आणखीन एक असाच एक, आता तू हीलर, हीलिंग किंवा एनर्जीज म्हणतेस तर ना, एक मुलगी मला अचानक भेटली आणि अ, ती अशी वेगळ्याच मनस्थितीत होती.
हं.
तर मी विचारलं, "ताई काय झालं?" काहीच बोलली नाही. तर अ, परत ट्रेनचा अनुभव, तर परत त्या प्रवासामध्ये ती पुन्हा एकदा भेटली. अ, परत विचारलं, "काय झालं आहे?" तर काही नाही.
हं.
तीन दोन तीन वेळा भेटल्यानंतर ती ओपन झाली मुलगी. तिने मला सांगितलं की अ, असं, असं, असं आहे. And then she was married, but then she she was sexually attracted towards the same sex आणि ती तिची मैत्रीण होती.
हं, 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 हं.
तिच्या मैत्रिणीबरोबर तिला संबंध हवे होते.
हो.
पण मैत्रीण वॉज ऑल्सो मॅरिड आणि मैत्रीण वॉज not, मैत्रीण वॉज नॉर्मल, स्ट्रेट.
मॅरिड.
त्यामुळे हिला खूप ही हात कापून घेत होती.
Oh my God!
ही अ, जीव द्यायला खिडकीपाशी जात होती. आणि हे सगळे अनुभव हळूहळू तिच्या फॅमिलीशी कनेक्ट झाल्यावर मला कळले आणि तेव्हा माझं वादळवाटचं शूटिंग पण चालू होतं. आणि क कधी-कधी असं होतं ना, की तुम्ही कलाकार असल्यावरती ना लोकं तुमच्यावरती एक भाबडा विश्वास असतो किंवा प्रेम किंवा तुम्ही आपले वाटता म्हणून ते बोलतात की. आणि वादळवाटमधली पर्सनॅलिटी अशी स्ट्राँग होती, त्यामुळे तिला वाटलं की ही मदत करू शकेल म्हणून ती बोलायला लागली, बोलायला लागली आणि then मी ऐकत गेले. मी तिला सांगितलं की it's okay, it's okay, तू अभ्यास कर, तू आहेस तसं ॲक्सेप्ट कर. तिच्या आईवडिलांना पण मी तसं सांगायचा प्रयत्न आणि अ, झालं. मग त्यानंतर आमचा काही कॉन्टॅक्ट राहिला नाही, संबंध तुटला.
हं.
मग अनेक वर्षांनी मला एक अमेरिकेवरनं फोन आला की hello, me so and so बोलते आहे. तर अ, मी काय ओळखत नव्हते. तर ती म्हणाली की अगं असं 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 आहे, तुझ्यामुळे मी जिवंत आहे आज. बापरे! Vanashree, I can't tell you. मला हळूहळू ती म्हणाली असं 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 आहे, मी आता सायंटिस्ट आहे इकडे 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 आणि I am staying with my lady partner here, my parents have accepted, world has accepted the same sexuality. आणि हे खूप वर्षापूर्वी घडलं होतं ना. तर मला तू आता विचारलंस ना, I can't tail you की असा कोणीतरी आपल्याला फोन करणं की तुझ्यामुळे मी जिवंत आहे, मतलब भीती वाटली मला एक क्षण की बापरे, क्या क्या है क्या नाही. पण अ, आनंद पण झाला की येस, मी आयुष्यात कोणाच्या तरी बारीक एक पैसा का होईना कामी पडू शकले, कामी येऊ शकले. सो तो एक अनुभव तू म्हणतेस त्याप्रमाणे मला आला आहे.
आणि अ, तो अनुभव खूप चांगला असतो ॲज अ हीलर किंवा थेरपिस्ट, की आपल्याकडे लोकं जेव्हा प्रॉब्लेम्स घेऊन येतात किंवा चॅलेंजेसमध्ये, त्यातनं आपण कुठेतरी एक you know एवढूसा कण का होईना, एक हिस्सा असतो. तो आनंद खूप आनंद देऊन जाणारा असतो.
आह!
तो शब्दात नाही सांगू शकत.
म्हणजे परत त्या मुलीचा काही फोन नाही आला मला, परत अ, काही संबंध नाही. पण काही दोन एक वर्षापूर्वी मला असं वाटतं. पण I can't tell you that, आणि हे मी कुठेच सांगितलं नाही आहे.